हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शिक शिक्षकेचे स्वप्न साकार करणारी वैष्णवी सुधीर दुबेले या विद्यार्थिनीच्या हस्ते होणार ध्वजारोहण. विद्याविकास मंडळ वासिंद संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयात रविवारी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी आयोजित केला असून इयत्ता दहावी मार्च दोन हजार चोवीसच्या परीक्षेत सरस्वती विद्यालयात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी सुधीर दुबेले या विद्यार्थिनीच्या हस्ते ध्वजारोहण केला जाणार आहे. या कार्यक्रमास विद्याविकास मंडळाचे चेअरमन लडकू बुधाजी पवार, सेक्रेटरी रवींद्र धोंडू शेलार तसेच इयत्ता दहावी मार्च दोन हजार चोवीसच्या परीक्षेत शारदा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेला विद्यार्थी कुमार निशांत अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये इयत्ता दहावीची जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये वैष्णवी सुधीर दुबेले हिने प्रथम क्रमांक मिळवला असून तिच्या हस्ते विद्याविकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय या ठिकाणी तिच्या हस्ते प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण होणार आहे. तर हा ध्वजारोहण वैष्णवी तुझ्या हस्ते होणार आहे, काय सांगशील याबाबत, काय वाटतं तुला?
अ, खरं तर ध्वजारोहण आपल्या हातून होणं ही खूप आनंदाची गोष्ट आहे. अ, हा मान प्रत्येकालाच मिळत नाही. हा मान एक वि विशिष्ट पदावर असणाऱ्या व्यक्तींनाच मिळतो. पण तो मान मला मिळतोय ही माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि मला अ, खात्री आहे की माझ्या आईवडिलांना देखील याचा अभिमान वाटत असेल. खरं तर हे अ, ध्वजारोहण माझ्या हातून व्हावं हे माझ्या अ, मॅडमांनी पाहिले, तिसरीला असताना माझ्या मॅडमांनी पाहिलेलं स्वप्न आहे आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करणं हेच माझं एक ध्येय बनलं होतं आणि ते स्वप्न आता पूर्ण होतंय हे माझ्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
मला एक सांग, त्या ज्या इयत्ता तिसरीला तुला ज्या शिक्षिका होते त्यांचं नाव काय
अ, त्यांचं नाव आहे श्रुती नायक, अ, जिल्हा परिषद शाळा वासिंद.
आणि ही जी प्रेरणा तुला अभ्यास करण्याची म्हणजे ही त्यांनी दिली होती आणि त्या माध्यमातून तू त्यावेळेसच ठरवलं की माझ्या हस्ते ध्वजारोहण झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने तू हे अभ्यासा म्हणजे अभ्यासात रुची निर्माण करून हे प्रावीण्य मिळवलं आहे. काय सांगशील?
हो, म्हणजे मी तिसरीला असताना त्या एकदा म्हणाल्या म्हणाल्या होत्या की आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या एखाद्या विद्यार्थ्याने झेंडावंदन केला पाहिजे, म्हणजे त्याच्या हस्तून ध्वजारोहण व्हायला पाहिजे. तर तेव्हापासूनच ते माझ्या मनात एक बसलं होते की माझ्या मॅडमांचं स्वप्न कुठेतरी पुढे जाऊन मला पूर्ण करायचं आहे आणि तशा प्रकारे त्यांनी देखील माझ्यावर मेहनत घेतली होती आणि वेळोवेळी त्यांचं मोटिवेशन एक मला मिळत होतं. त्यामुळे हे स्वप्न पूर्ण मी करू शकले आज.
ताई, एक सांगा की तुमच्या मुलीच्या हस्ते भारत भारताचा राष्ट्रध्वज फडकवला जाणार आहे प्रजासत्ताक दिनी, काय सांगाल आपण याबाबत, काय वाटतं तुम्हाला?
माझ्या मुलीच्या हातनं ध्वजारोहण होणार आहे ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणजे एक तिचं स्वप्न होतं, ध्येय होतं, आज तिने ते पूर्ण केलंय, याच्यात खूप आनंद आहे. बस.
तिच्या पप्पांना काय वाटतं?
त्यांनाही खूप अभिमान आहे या गोष्टीचा की आपली मुलगी कुठेतरी जाऊन पुढे चांगलं हे करते म्हणून सगळ्यांचं नाव होतंय त्याच्यामध्ये.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.